जय श्रीराम भावांनो, आज आपण चाललोय देवीची मूर्ती आणण्यासाठी. नेवासा फाट्यावरती आलतो आणि झालाय पाऊस इथे चालू. आपण आता आहे ना प्रवरा संगमच्या पुलावरती आलेलो आहे. येथे गोदावरी आणि प्रवराचा संगम आहे. हा पूल आहे ना संभाजीनगर आणि अहमदनगर हायवेवरती आहे. आता आपण कायगाव फाट्यानं वळवलं आहे गंगापूरकडे निघण्यात जाण्यासाठी. रस्त्याला इतके भरपूर खड्डे मोठाले झालेले आहे ना, गाडी पण नीट चालवता येत नाही. इकडे ना टोमॅटो क्षेत्र जादा असल्याने ना इकडे जागेवरच खरेदी करतात व्यापारी. आपण फायनली ना लोडिंग पॉईंटला पोहोचलेलो आहे ना. आता आपल्याला गाडी लोड करायची आहे. आपली गाडी ना फायनली लोडिंग झालेली आहे ना. आता आपण निघणार आहोत घराकडे. थोडंसं आहे ना सेन्सरला प्रॉब्लेम आला होता, वाजत होतं ते बघितलं आहे आता आणि निघालो आहे घराकडे. मित्रांनो, चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.